नमस्कार मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत आरोग्य विभागात स्टाफ नर्स पदांची भरती केली जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. 4 नोव्हेंबर 2025 पर्यंत उमेदवार ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. यासाठी अर्जाचा नमुना देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये PDFच्या शेवटी दिलेला आहे. यामध्ये 20,000 रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना स्टाफ नर्स या पदासाठी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्ही बघू शकता, नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत आरोग्य विभागात स्टाफ नर्स पदांची भरती केली जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून 15 ऑक्टोबर 2025 ते 4 नोव्हेंबर 2025 या कालावधीत विहित नमुन्यात अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी अर्जाचा नमुना आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी PDF दिलेली आहे या PDFच्या शेवटी दिलेला आहे, तिथे तो जाऊन डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित फिलअप करायचा आहे आणि त्या अर्जासोबत सर्व डॉक्युमेंट तुम्हाला जोडून आरोग्य विभाग तिसरा मजला, नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, प्लॉट नंबर 1, सेक्टर 15A, किल्ले गावठाणजवळ, CBD Belapur, Navi Mumbai या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत पाठवायचा आहे. यामध्ये स्टाफ नर्स स्त्री आणि स्टाफ नर्स पुरुष पदांची भरती केली जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी मात्र 43 वर्षापर्यंत वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. या पदासाठी 20,000 रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना दिला जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांनी 12वी नंतर जनरल नर्सिंग आणि मिडवायफरीचा डिप्लोमा किंवा BSc nursing असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र देखील उमेदवारांकडे असणं बंधनकारक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना, संपूर्ण जाहिरात तुम्हाला दिलेल्या या संकेतस्थळावरून प्राप्त करता येणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, हे जे पद आहे निव्वळ कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. 6 महिन्याच्या कालावधीकरता हे पद भरलं जाणार आहे. मात्र जर तुमचं काम समाधानकारक असेल तर हा कालावधी एक्सटेंड देखील केला जाऊ शकतो. उमेदवारांनी आपला अर्ज विहित नमुन्यात आणि विहित कालावधीत भरणं आवश्यक असणार आहे. संपूर्ण माहिती अर्जाबरोबर तुम्हाला व्यवस्थित आणि अचूक भरणं देखील आवश्यक असणार आहे. आता अर्ज भरण्याच्या काही संबंधित सूचना तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. यामध्ये उमेदवारांनी स्वतःचं पूर्ण नाव माध्यमिक शाळा प्रमाणपत्राप्रमाणेच अचूक भरणं आवश्यक असणार आहे. अर्जासोबत तुम्हाला माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र तसेच महाराष्ट्र राज्याचं डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजे रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र, जर तुम्ही मागास प्रवर्गातून विमुक्त जाती भटक्या जमातीत नसाल तर ते नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जोडणं आवश्यक असणार आहे. बाकी भरतीबाबतच्या पात्र अपात्र ठरवणाऱ्या उमेदवारांची यादी, भरतीबाबतच्या संपूर्ण सूचना सुधारणा वेळोवेळी तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरून देखील प्राप्त करता येणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला वेळोवेळी तुम्हाला व्हिजिट करायची आहे.
ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अर्ज करतेवेळी तुम्हाला अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि याच मोबाईल नंबरमार्फत नवी मुंबई महानगरपालिकेकडनं तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. फ्युचरमध्ये तुम्हाला अपडेट दिले जाणार आहे. अनुभवासंदर्भात तुम्ही बघू शकता, यामध्ये शासकीय, निमशासकीय, खाजगी अनुभव असेल तरी या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे. संगणकाच्या बद्दल तुम्ही बघू शकता, MSCITचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते अर्जासोबत जोडायचं आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील अर्जासोबत जोडणं बंधनकारक असणार आहे. या लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्राची जी विहित नमुना आहे तो देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी PDF दिलेली आहे या PDFच्या शेवटी दिलेला आहे. आता निवड प्रक्रिया तुम्ही बघू शकता. या स्टाफ नर्स पदाकरता गुणांकन पद्धतीनुसार उमेदवारांची निवड केली जाणार आहे. यामध्ये तुमच्याकडे असलेली उच्च शैक्षणिक अर्हता, त्यानंतर अंतिम वर्षाला मिळालेले एकूण गुण आणि असलेला अनुभव या संपूर्ण गोष्टींचा विचार करून गुणांकन यादी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. बाकी संपूर्ण सूचना वेळोवेळी तुम्हाला याच संकेतस्थळावरून प्राप्त करता येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अर्जाचा नमुना या PDFच्या शेवटी मी दिलेला आहे, तो तिथे जाऊन डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित भरायचा आहे आणि त्या अर्जासोबत तुम्हाला आवश्यक कागदपत्रांच्या छायांकित प्रती जोडायच्या आहे आणि या सर्व गोष्टी एका लिफाफ्यात बंद करायच्या आहे. त्या लिफाफ्यावरती तुम्हाला विषय लिहायचा आहे 15वा वित्त आयोगाअंतर्गत अर्ज सादर करण्याबाबत आणि ज्या पदाकरता तुम्ही अर्ज करतात जसं की स्टाफ नर्स, तर स्टाफ नर्स तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे आणि हा दिलेला लिफाफा तुम्हाला वैद्यकीय आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, तिसरा मजला, नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, प्लॉट नंबर 1, सेक्टर 15 ए, किल्ले गावठाणजवळ, CBD Belapur, Navi Mumbai या दिलेल्या ॲड्रेसवरती 4 नोव्हेंबर 2025 पर्यंत पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. अर्जासोबत कोणकोणते कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहे त्या कागदपत्रांचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या सर्व कागदपत्रांच्या स्वसाक्षांकित प्रती म्हणजे सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायची आहे. अर्जाचाही नमुना तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अर्जाच्या नमुन्यासोबतच तुम्हाला या ठिकाणी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र असेल किंवा फौजदारी गुन्हा दाखल नसल्याबाबतचे हमीपत्र असेल, या संपूर्ण गोष्टी देखील जोडणं आवश्यक असणार आहे आणि या सर्व गोष्टी एका लिफाफ्यात बंद करून तो लिफाफा दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत तुम्हाला पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊनच येत असतो. So thank you for watching.